नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवा विषय घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत आणि आजचा विषय आहे bageshwar dham बाबा आणि वादविवाद. आपण सर्वच जाणता, गेल्या काही वर्षांपासून बागेश्वर धामचे बाबा आणि वादविवाद हे काय नवखं प्रकरण नाही. अनेक वेळेला हा वाद एवढ्या खालच्या थराला पसरवण्यात येतो की त्यावरनं बागेश्वर धामचे प्रमुख dhiren shastri उर्फ बागेश्वर बाबांची पूर्णतः बेअब्रू केली जाते. आणि त्यातच भिवंडीमध्ये बागेश्वर धामचे प्रमुख dhiren shastri उर्फ बागेश्वर बाबांच्या भिवंडीतील सत्संगामध्ये असाच एक वाद निर्माण झाला, असंच एक प्रकरण समोर आलं नाही जेणे आणि त्यामुळे बागेश्वर धामचे प्रमुख dhiren shastri आणि वादविवाद हे एकदा पुन्हा महाराष्ट्राला आणि देशाला पाहायला मिळाले. नेमकी हे प्रकरण काय आहे हे जाणून घेण्याआधी महाराष्ट्र ब्रेकिंग महाराष्ट्रातल्या तमाम जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि याची जबाबदारी महाराष्ट्रातील प्रत्येकाने उचलली पाहिजे. आम्हाला आशा आहे महाराष्ट्र ब्रेकिंग करोडो जनतेपर्यंत पोहोचेल, कारण महाराष्ट्रासह देशातलं असं मोजकंच व्यासपीठ आहे जे खुलेपणानं आणि कोणालाही न घाबरता अचूक माहिती जनतेपर्यंत पोहोचवत असते. चला तर मग सुरुवात करूया नेमकी dhiren shastri यांच्यावरील वादाचं नेमकी हे प्रकरण काय आहे. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की बागेश्वर धामचे प्रमुख dhiren shastri उर्फ बागेश्वर बाबांच्या भिवंडीतील सत्संगाच्या कार्यक्रमाला लोकांनी तुफान गर्दी केली होती. यावेळी अक्षरशः चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे लोकांना पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. यावेळी गर्दी नियंत्रणाबाहेर जात असल्याचे लक्षात येताच dhiren shastri यांनी स्टेजवरून काढता पाय घेतला. भिवंडीच्या मानकवली नाका येथे बागेश्वर बाबा यांच्या सत्संगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रवचनानंतर बाबा अंगारा वाटणार असल्याचे सांगितले. हा अंगारा आपल्याला मिळाला पाहिजे यासाठी महिलांनी आणि पुरुषांनी रांग लावली, पण अंगाऱ्यासाठी लोक इतके आक्रमक झाले की ते एकमेकांना ओलांडून जाण्याचा प्रयत्न करत होते. या चेंगराचेंगरीमुळे काही महिलांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. पोलिसांनी यावेळी मध्यस्थी करत या महिलांना खुल्या जागेत बाजूला केले. गर्दी नियंत्रणाच्या बाहेर जात असल्याचे लक्षात येता बागेश्वर बाबांनी स्टेजवरून काढता पाय घेतला. बागेश्वर बाबा त्या व्यासपीठावर निघून जाण्याच्या पावित्र्यात असल्याचे दिसताच लोकांनी स्टेजवर जाण्याचाही प्रयत्न केला. यावेळी गर्दीचा लोंढाच स्टेजवर येत असल्याचे दिसताच पोलिसांनी लोकांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण लोक ऐकत नसल्याने पोलिसांनी गर्दीला पांगवण्यासाठी सौम्य लाठीमार केला. आणि यातच नवा वाद निर्माण झाला की बागेश्वर बाबांच्या या सत्संगामध्ये लोकांवर लाठीचार्ज केला. पण इथे एक महत्त्वाची बाब आम्ही महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून सांगू इच्छितो की पोलिसांना देखील काही वेळेला नाईलाजास्तव हलका लाठीचार्ज करावा लागतो, कारण लोक ही प्रमाणाच्या बाहेर आल्याने त्यांना पांगवण्यासाठी अशी कारवाई करावी लागते.
आणि या सगळ्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री आणि वाद हे समीकरण प्रकाश झोतात आलं. आम्हाला आशा आहे की आम्ही पुरवलेली ही माहिती आपण महाराष्ट्र ब्रेकिंग आम्हाला आशा आहे की आम्ही पुरवलेली ही माहिती महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचेल. जय हिंद.